आमच्या घरची आमच्या घरची सगळ्यात सुंदर व्यक्ती सुष्मिता सेम सरपोतदार.
वा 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 सुस्मिता सुष्मिता नाव आहे तुझं सुष्मिता नाव आहे तुझं शुश
या.
Sushi otherwise Shush. Okay ma'am sorry sir Chandu सरांनी ठरवलंय तर मग मला सुशच म्हणायचं कंपल्सरी या.
शुश म्हणायचं तुला वा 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 काय छान बरं तू शुश ह्या सिरियलमध्ये तू काय भूमिका करते आहेस आणि काय तुझं पात्र आहे हे सांगशील का आम्हाला
मला वाटलं आत्तापर्यंत कळलं असेल म्हणजे आता.
नाही ग एवढं कुठे सुष्मिताचं कळलं होतं सुश वेगळं आलं ना त्याच्यामुळे नाही
अरे एवढं एवढं बोलू शकेल ती एवढं नाहीये.
काय? हा म्हणजे नाही बोलता येत. स्क्रिप्ट शिवाय नाही बोलता येत. हा ऍडिशन्स नाही घेता येत.
अरे असे नट हवेत इंडस्ट्रीला
हे बघ आमच्या घरचं ते शेंडफळ आहे आणि अं, त्याचं ठरलंय की देवाने ब्रेनवाला जो काही पार्ट आहे तो ताईला दिलाय
हा. तो त्यांना दिला.
वा.
आणि ब्युटीवाला पार्ट आहे तो मला दिलाय.
तर मला फक्त ब्युटीनी आणि एक्सप्रेशन्सनी जर काय करायचं असेल तर ते करू शकते.
त्यामुळे तू हां.
But I cannot speak or I cannot express anything with words या.
वा वा पण काही गरजच नाहीये यार तू नुसतं उभी राहिलीस तरी सुद्धा अगदी ती सुंदरच दिसतंय वा वा पुढे आपण पुढच्यांना बोलवूया अगदी गुलाबजाम.
हां.